नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. 1 जूनपासून नवीन योजना फक्त याच लोकांसाठी आहे. तर कोणत्या जनतेसाठी आहे? ही जी योजना आहे ही संपूर्ण भारतातील देशवासीसाठी, जनतेसाठी आहे. तर या योजनेची प्रोसिजर काय आहे? ही योजना मोदी साहेबांनी प्रत्येक बँक धारकासाठी आणलेली आहे. तर कोणत्या 5 बँकांमध्ये तुमचे खाते असले पाहिजे तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार. तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून 2 लाख रुपये मिळणार आहेत. तर काय आहे ही योजना आणि कोणत्या बँकांमध्ये तुमचं खातं असणं आवश्यक आहे हे सर्व तुम्हाला सविस्तर माहिती मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे आणि तो मोठा व्हिडिओची लिंक मी तुम्हाला याच व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. तर त्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ लवकर बघा.